आयडिया चांगली, संकल्पना चांगली, फॅन्टॅस्टिक आहे. कुठली अरबी समुद्राच्या मध्ये. आज मला सांगा, तिथं उद्या एन्व्हायरमेंट हे ते निसर्गाच्या समोर तर आपण काहीच नाही. इथं अख्खी चाळीस एकर आहे ना, आणि नाकच आहे. मग कोण म्हणाल की ते गव्हर्नर असेल, तिथं पहिलं काय गव्हर्नर राहायचं, चाळीस एकर काय गव्हर्नर द्यायचे. ह्याचं बद्दल काय गव्हर्नर हाऊसच्या बद्दल तो प्रश्न विचारला. अहो अठ्ठेचाळीस एकर म्हणजे झालं काय मला सांगा ना. अहो अगदी गव्हर्नर म्हणजे अगदी मी म्हणतो ते हे अस म्हणजे आठ एकर पण खूप झाली ना. आणि जर समजा ज्या वेळेस तिथं राष्ट्रपती जेव्हा येतात कुठल्याही राज्यामध्ये जातात त्यावेळेस ते गव्हर्नर हाऊसलाच उतरतात. मग अशा वेळेस तुम्ही तेवढ्या काळाला राष्ट्रपती काय महिने महिने थोडी थांबतात. जे काय त्यांचा दौरा असेल किती मग दिवसाचा असेल तेवढ्या दिवस तुम्ही सिक्युरिटी पर्पजसाठी तुम्ही ते संग्रहालय बंद ठेवा ना. आज किती जरी तुम्ही विचार केला, आयडिया चांगली, संकल्पना चांगली, फॅन्टॅस्टिक आहे. कुठली अरबी समुद्राच्या मध्ये. आज मला सांगा तिथं उद्या एन्व्हायरमेंट हे ते निसर्गाच्या समोर तर आपण काहीच नाही. आणि मग जरी हे केलं तर लिमिटेशन येतात ना. तुम्ही तुम्ही तिथं म्हणजे पाईल फाउंडेशन किंवा जे आता ब्रिजेस बांधतो तसं करून किती मोठं प्लॅटफॉर्म तयार करणार. इथं अख्खी चाळीस एकर आहे ना, नाकच आहे. मग कोण म्हणाल की ते गव्हर्नर असेल, तिथं पहिलं काय गव्हर्नर राहायचं, ते असंच ते नंतर हे ब्रिटिश आले, मग त्यांनी तिथं आणला गव्हर्नर, गव्हर्नर झाला राज्यपाल, झालं की. मग आता महापौरचा बंगला जो आहे त्याचं स्मारक झालंच ना. शिवाजी महाराजांचं काय, त्यांच्यासमोर काय गव्हर्नर काय, गव्हर्नर दुसरीकडे बांधून द्या ना. आठ एकर त्याच्यासारखा स्पॉट नाही आणि तोच आयडियल स्पॉट आहे. कुठं आणणार मला सांगा? अठ्ठेचाळीस एकर तुम्हाला मुंबईत कुठं मिळणार? चाळीस एकर काय करू शकणार नाही तुम्हाला सांगा.
स्मारकासाठी चाळीस एकर अपेक्षित आहे की आठ एकर? तुम्ही म्हणा चाळीस एकर अपेक्षित आहे की आठ एकर? अठ्ठेचाळीस एकरची योजना आहे.
वा, चाळीस एकर काय गव्हर्नर द्यायचे,
स्मारकासाठी.
मग आठ एकर.
बाळासाहेब, छत्रपती ताराराणींची समाधी बरेच वर्ष झालं.